गोकर्ण महात्म्य भागवताची महती पद्मपुराणानं या ठिकाणी वर्णन केली. असा सुंदर स्वतःचं गुणगान तर कोणताही ग्रंथ करेल, पण दुसऱ्या पुराणानं भागवताची महती वर्णन केली. असा सुंदर या ठिकाणी पद्मपुराणांतर्गत येणारा अध्याय आहे गोकर्ण महात्म्य. एकदा तु विशालायां चत्वारो ऋषयोन्मला सत्संगार्थं समायांता दद्रोषुस्तत्र नारदम. एकदा बद्री विशाल क्षेत्रावर नारदजी आले, सनत कुमारांची भेट झाली. तर सनत कुमारांना नारद म्हणू लागले, सत्य राहिलं नाही, दया राहिली नाही, तपस्या राहिली नाही. म्हणे काय झालं? तर नारदजी म्हणू लागले, महाराज सनत कुमारांना, मी आता येत होतो ना, तर मला एक तरुण स्त्री भेटली आणि तिने मला आवाज दिला की भो सानुक्षणं तिष्ठ मच्चिंतान अपि नाशय दर्शनं तव लोकस्य सर्वतागहरं परम. महाराज या ठिकाणी थांबा, इकडे या. मी गेलो तिच्याकडे, तिला विचारलं, काय ग नाव तुझं? मने अहम भक्तिरिति ख्यातो इमां मे तनयो मता ज्ञान वैराग्यमानानौ कालयोगेन जर्जरो. म्हणे महाराज मी भक्ती देवी, माझं नाव आहे भक्ती, आणि हे माझे दोन मुलं ज्ञान आणि वैराग्य. भक्ती होती तरुण आणि ज्ञान वैराग्य होते म्हातारे. म्हणजे आई तरुण आणि मुले म्हातारे, कस काय? म्हणे देवी तुझा परिचय दे आम्हाला. तर भक्ती स्वतःचा परिचय देऊ लागली की उत्पन्ना द्रविडे साहम वृद्धे कर्नाटके गता क्वचित क्वचित महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णतां गता. म्हणे महाराज मी उत्पन्न झाले द्रविड देशामध्ये, वृद्धी झाली कर्नाटकामध्ये, मी क्वचित येथे महाराष्ट्रामध्ये, गुजरातमध्ये जीर्ण झाले. पण वृंदावनम पुनः प्राप्य लाविन्येन स्वरूपिणी धन्यम वृंदावनम नाम. धन्य वृंदावन.
वृंदावनात गेल्यावर मी तर तरुण झाले, पण हे ज्ञान वैराग्य म्हातारीच राहिले. नाना प्रकारचे पाठ केले, संपुष्टित पाठ करवले, उपाय करवले, पण माझे मुलं थोडे उठतात, पुन्हा बेशुद्ध होतात, निचेष्ट पडतात. मी तर तरुण झाले वृंदावनला. खरं श्रेष्ठ आहे वृंदावन. वृंदावनला गेल्याशिवाय कळत नाही की भक्ती काय आहे. आता येणाऱ्या 11 एप्रिल पासून या ठिकाणी आमची श्रीमद भागवत कथा आहे वृंदावनला. त्याच्यात गोकुळ, मथुरा, वृंदावन, आग्रा, बरसाना, नंदगाव, प्रेम मंदिर, निधिवन, कुंजवन, अनेक ठिकाणं तिकडचे, गोवर्धन या ठिकाणी दाखवणारे, जाणं येणं, राहणं, खाणं पिणं सगळी व्यवस्था आम्ही करणारे. जाणं येणं रेल्वे नाही, तिथं फिरणं ट्रॅव्हल्स नाही. आणि वृंदावनला श्रीमद भागवत कथा आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर जरूर या. माझं पॉम्पलेट आहे, घेऊन जा आरती झाल्यानंतर माझं. आणि 13 जुलैला आमची कथा या ठिकाणी श्रीधाम जगन्नाथपुरीला आहे. तर त्याच्यामध्ये जगन्नाथपुरी, गंगासागर, हावडा, कलकत्ता, भुवनेश्वर, लिंगराज मंदिर, कोणार्कचं जगप्रसिद्ध सूर्य मंदिर आणि अधिक मासानिमित्त जगन्नाथपुरी येथे श्रीमद भागवत सप्ताह. तर या कथेचा लाभ घ्यावा. वृंदावनची फीस आहे 7,500 रुपये आणि जगन्नाथपुरीची 11,000 रुपये एका माणसासाठी, त्यात सगळे येतं. तर तुम्ही जरूर या. अण्णा, आमच्या काकू यांनी बऱ्याच यात्रा केलेल्या आहेत आमच्यासोबत. आमच्या टाके काकू पण आल्या होत्या एक वर्ष यात्रेला. मोठा आनंद येतो. तर तुम्ही एकदा चलून पहा. वृंदावनला गेलं की वृंदावन जाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है, वृंदावन के बांके बिहारी नैना लड़ाने को जी चाहता है. जरूर या. तर नारदांना भक्तिदेवी म्हणते, मी तर तरुण झाले पण माझे मुलं निचेष्ट पडले, काय उपाय आहे नारदजी? नारदजी म्हणे मी कोणाला तरी विचारतो. आणि आज नारदजी सनत कुमाराला बद्रीनाथला विचारतात की काय करावं. म्हणे यांच्यासाठी लावा श्रीमद भागवत. वृंदावनला गेल्यानं तरी फक्त भक्ती तरुण होते, पण भागवत ऐकल्याने भक्ती, ज्ञान आणि वैराग्य हे तिन्ही प्रपुष्ट होतात. म्हणून भागवत हे त्याच्यापेक्षाही या ठिकाणी श्रेष्ठ आहे. म्हणून या ठिकाणी भागवत कथा नेहमी श्रवण करावी.
भागवत कथा इतकी श्रेष्ठ आहे, ज्या घरामध्ये हे ग्रंथ आहे ते घर घर नाहीये, ते तीर्थ बनतं. जिथं भागवत कथा चालू आहे ना ते तीर्थ बनतं, कारण सगळे देव या ग्रंथाची सेवा करण्यासाठी येतात. तुम्ही घरातून भागवत ऐकायला निघाले तर काय माहितीये का, पावला पावलाला अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ आहे. की पदे पदे अश्वमेधांते पुण्यम लभेत नात्र संशया. पावला पावलाला अश्वमेध यज्ञ केल्याचं फळ आहे. आणि माणसाचा उद्धार होतो याच्यात नवल नाही, पशु पक्ष्यांचाही उद्धार होतो याच्यातही नवल नाही. आणि पिशाच्च पिशाच्याचा पण उद्धार करणारी कथा आहे, पिशाच्याचा पण उद्धार होतो. नारद म्हणतात सनत कुमाराला, कोरडं बोलू नका महाराज, आम्हाला प्रमाण द्या की कोण पिशाच्याचा उद्धार झाला. तर सनत कुमार म्हणतात की तुंगभद्रा नदीच्या काठाला एक नगर होतं, नाव आहे उत्तम नगर. या उत्तम नगर गावामध्ये एक ब्राह्मणाचं कुटुंब राहत होतं. काय नाव आहे त्या ब्राह्मणाचं? म्हणे आत्मदेव पुरे तस्मिन सर्व वेद विशारदा श्रौतस्मार्तेषु निष्णातो द्वितीय इव भास्करा. श्रौत स्मार्त कर्मामध्ये या ठिकाणी निष्णात असणारे एक ब्राह्मण होते. आतमध्ये खूप श्रीमंत ब्राह्मण. यांची एक पत्नी होती, ज्या पत्नीचं नाव आहे धुंदुली. नावाचं सार्थक महाराज, सारखी धुंदून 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 करायची, सारखी धुंदून, नाव तिचं धुंदुली. इतकी भांडकुदळ की हिच्या घराकडे कोणी पाहत गेलं तर दिवसभर भांडायची, त्याला माझ्या घराकडे पाहिलंच कोण म्हणून. नवऱ्याला नेहमी भांडायची. म्हणतात ना बायको चांगली भेटायला पण भाग्य लागतं म्हणून, है की? चांगली म्हणजे नुसतीच दिसायला चांगली नाही, वागायला पण चांगली पाहिजे. आणि जास्त सुंदर जर बायको असेल ना तर ती नवऱ्याची शत्रू असते. शास्त्र सांगतं, पत्नी रूपवती शत्रू, पुत्र मूर्ख पंडिता. आणि मूर्ख मुलगा बापाचा शत्रू असतो.
तर पहा, या ठिकाणी नेहमी भांडायची नवऱ्याला, नेहमी भांडायची, नेहमी भांडायची. काही काही गोष्टी पूर्वजन्माच्या पुण्याईनच भेटतात. की पूर्वजन्मेषु या विद्या पूर्वजन्मेषु यद्धनम पूर्वजन्मेषु या भार्या अग्रे धावती धावती. आत्मदेवाचं काहीतरी पुण्य कमी पडलं आणि म्हणून बायको अशी कर्कशा भेटली. एक दिवस ते एवढे भांडणं झाले की आत्मदेव गृहं त्यक्त्वा वनम ययो, वनामध्ये आले. एका विहिरीत उडी मारणारच होते आत्मदेव, पण एका साधून अडवलं, ओ महाराज अरे थांबा थांबा, काय करता, आत्महत्या करता? अरे आत्महत्या महादोष आहे, या इकडं माझ्याजवळ बसा. काय झालं, कोणतं दुःख आहे? आत्मदेव म्हणाले, साधू महाराज काय सांगू, पहिलं दुःख मला असं की माझी बायको कर्कश आहे, दुसरं असं की मुलगा नाही मुलगी नाही, तिसरं असं की मी एक गाय घातली ती पण वांजच निघाली, तिला काही होत नाही, मी एक झाड लावलं त्याला पण फळ येत नाही, माझ्या जीवनात फळ नाही महाराज, तुम्ही देवासारखे भेटले, मला फळ द्या. साधून डोळे झाकून त्याचं नशीब पाहिलं. काय महाराज माझ्या नशिबामध्ये? म्हणे कशाला ऐकतो, दुखी होशील. नाही म्हणे आता दुःख काय कमी, जे असेल ते सांगून द्या मला. म्हणे मी तुझं नशीब पाहिलं, प्रारब्ध पाहिलं, या जन्मात काय की सप्त जन्मावधी पर्यंतम तव पुत्रो नैव च नैव च. या जन्मात काय, पुढच्या 7 जन्मामध्ये तुला पुत्र संतान होणार नाही. चल दे संसार वासना सोडून, ज्यांना मुलं आहे त्यांना तरी काय सुख आहे रे, चल दे सोडून पुत्र वासना. नाही म्हणे पुत्रान देही बलादपी, मला माहित आहे संत ते करू शकतात जे देव करू शकत नाही. पुत्रान देही बलादपी. शेवटी साधूचं अंतःकरण लोण्याहून मऊ, एका फळाकडे पाहिलं, फळ खाली आलं, दिला आत्मदेवांना साधूने, म्हणे घे तुझ्या बायकोला खाऊ घाल, जाय पुत्र होईल. असा आनंद झाला आत्मदेवांना, वा वा, मुलगा होईल, मुलगा होईल. वास्तविक पाहता फळं आणि भागवताचे नारळ खाऊन जर पुत्र झाले असते तर महाराज एका ठिकाणी वर्णन करतात, नवसे कन्या पुत्र होती तरी का कारणे लागे पती. एक लग्न करायचं कामच नव्हतं, मग असे नारळ खाऊन जर पोरं झाले असते.
एका गावात आमचं भागवत झालं, एका मुलानं आम्हाला नारळ मागितलं, म्हणे महाराज काही नाही मला द्या नारळ. मी दिलं. दुसऱ्या वर्षी पुन्हा भागवत झालं, म्हणे महाराज तुमचं नारळ खाल्लं पण अजून काहीच नाही झालं मला. मी पुन्हा दिलं. तिसऱ्या वर्षी पुन्हा भागवत झालं तर आला, म्हणे महाराज दोन दोन नारळ खाल्ले तुमच्या भागवताचे, अजून काहीच नाही झालं. मी म्हणलं कोणती तुझी सासरवाडी? म्हणे महाराज लग्न कुठं झालं माझं अजून? म्हणलं मग येड्या आधी लग्न कर ना मग नारळ खाय. नवसे कन्या पुत्र होती तरी का कारणी लागे पती. पती लागायचं काय करा? हा, नारळानं फळानं पोरं होत नाही, पण त्याच्यावर जी श्रद्धा आहे ना तुमची, त्या श्रद्धेनं जरूर होतात. श्रद्धया लभते फलम. या नारळावर श्रद्धा पाहिजे तुमची. श्रद्धा असेल तर फळ भेटत नाही तर मग ते एक नारळ आहे. तुम्ही नारळ आणून ठेवले इथं, पण याच्यावर श्रद्धा पण आहे. 7 दिवस ऐकायला पण पाहिजे. नुसते नारळ ठेवून द्यायचे आणि 7 दिवस तिकडच गायब व्हायचं आणि मग नारळ घ्यायला शेवटच्या दिवशी यायचं. देव काय इतका सोपा वाटला? देव अशानं भेटायचा नाही हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. विधिवत सगळं करावं लागतं त्याला, तेव्हा त्याचं फळ भेटत असतं. 7 दिवस श्रद्धेनं कीर्तन करा भगवंताचं, 7 दिवस भागवताचं श्रवण करा आणि श्रद्धेनं ते नारळ घेऊन जा. असं जर केलं तर त्याचं फळ भेटत नाही. तर मग पहिल्या दिवशी आणून ठेवलं आणि शेवटच्या दिवशी घ्यायला आले, नुसती चिठ्ठी लिहून ठेवली, याने फळ नाही भेटणार. त्याच्यावर श्रद्धा पाहिजे, त्याच्यावर विश्वास पाहिजे. श्रद्धया लभते फलम. आत्मदेव रात्री घरी आले, 12-1च्या सुमारास दरवाजा वाजवला. गार झोपलेली धुंदुली जागी झाली आणि समोर दरवाजा उघडला. नवरा पाहिला तर तिचा पारा चढला हो. गेला होता ना मरायला, आला का रोजच जातो मरायला, वापस येतो. आत्मदेवांच्या डोळ्यात अश्रू तरळले. आत्मदेव म्हणतात गेलोच होतो, मेलोच होतो ग, एक साधू भेटले मला, माझं प्रेतच घरी आला असताच, पण साधू भेटले मला. या साधूनं फळ दिलं, घे खाय, तुला पुत्र होईल. तिनं फळ तर घेतलं, पण मनात विचार केला, या देवा धर्मावर फळावर माझा विश्वास नाही, पण राहिला एखादा गर्भ तर काय करू? मला तर वाटतं वंद्यावा विधवा नारी सुखीचे तीच मे मती. वंद्यान विधवा नारी मला सुखी वाटतात, कारण त्यांना हा त्रास नाही.
तिनं फळाची परीक्षा पाहण्यासाठी काय केलं माहितीये का? फळ धुतलं, पाणी झाडाला घातलं आणि फळ गाईला खाऊ घातलं. काही दिवसानं गाय गाभण राहिल्याचे चिन्ह दिसू लागले. नवऱ्याला सांगितलं मी खाऊन घेतलं म्हणून. हिची बहीण होती गावात, ती आली, हिनं बहिणीला सगळं गाराणं सांगितलं. बहीण गरोदर होती, ती म्हणाली अगं मला पहिले 4-4 पोरं आहे, मला लागत नव्हतं आता, पण मला गर्भ राहिला, एक काम कर, तू गरोदरपणाचं नाटक कर, मला होणारा पुत्र मी तुला गुपचूप आणून देईन. ठीक. म्हणे तुझा नवरा म्हणे काही नाही, त्याला देऊन टाक काही पैसे, तो गुपचूप बसून जाईल. आणि या धुंदुलीनं नाही का नवऱ्याला दाखवण्यासाठी गरोदरपणाचं नाटक केलं. एका रात्री तिची बहीण प्रसूत झाली. रात्रीच्या सुमारास, मध्यरात्रीच्या सुमारास तिनं ते लेकरू धुंदुलीला आणून दिलं. धुंदुलीने तिला पैसे दिले, ती निघून गेली. हिनं आत्मदेवाला उठवलं, ओ आत्मदेव, अरे उठा उठा, मी प्रसूत झाले पहा. आत्मदेवांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले महाराज. म्हातारपणात का होईना पुत्र मुख मला पाहायला भेटलं.
इददौदानं द्विजातीनां.
ब्राह्मणाला खूप दान केले आणि त्याचं नाव ठेवलं धुंदुकारी. खूप आनंद झाला आत्मदेवांना, मुलगा झाला. आता याला दूध पाजायचं कसं, कारण हिनं तर नाटक केलं होतं, हिला थोडी दूध येणार होतं. लेकरू रडायला लागलं ना. नवऱ्याला म्हणू लागली धुंदुली आत्मदेवांना, अहो
भर्तुराग्रे ब्रवीत् वाक्यं स्तन्यं नास्ति कुचे मम.
मला माझ्या स्तनाला दूध नाही. एखादी बाई पहा ना दूध पाजायला लेकराला. म्हणे असं दूध पाजायला कुठं बाई पाहणार? म्हणे अहो ऐका ना, माझी बहीण पण बाळंतीण झाली होती पहा, पण तिचं लेकरू मेलं, तिला बोलून घ्या ना आपल्या घरी. म्हणे ठीक आहे. आणि मग आता बहिणीला बोलून घेतलं आणि तिच्या दुधावर लेकरू मोठं व्हायला लागलं धुंदुकारी. 2 महिन्याचा काळ निघून गेला.
द्विमासे निर्गते चाद्य सधेनुःसुशवेर्भकम् सर्वांगसुन्दरं दिव्यं निर्मलं कनकप्रभम्.
2 महिन्याचा काळ गेला आणि गाय प्रसूत झाली आणि गाईला मुलगा झाला. बोला गोकर्ण महाराज की जय. गाईला मुलगा झाला. झुंडीच्या झुंडीन गावाच्या गाव येऊ लागले. गाईला मुलगा झाला, गाईला मुलगा झाला, गाईला मुलगा झाला. सगळं माणसासारखं होतं, फक्त कान गाईचे होते, म्हणून त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. आत्मदेवांना केवढा आनंद. मी देवाला एक मागितला, देवाने मला 2-2 मुलं दिले. माझ्या गाईचा मुलगा म्हणजे माझाच मुलगा.
दोघांना सोबत शिकवायला लागले. दोघांची मुंज केली. 8व्या वर्षी मोठे झाले. पण पुढे झालं असं,
गोकर्णो पंडितो ज्ञानी धुंधुकारी महाखला.
गोकर्ण पंडित निघाला, धुंदुकारी महामूर्ख निघाला. गोकर्ण काशीला गेले पुढची विद्या शिकण्यासाठी. हा गावातच राहिला. याला नाही नाही ते धंदे शिकायला लागला. आता हळूहळू पत्ते खेळायला लागला, जुगार खेळायला लागला, हळूहळू दारू प्यायला लागला, हळूहळू वेश्यागमन करायला लागला.
आणि तेन वेश्या कुसंगेन पितृवित्तं तु नाशितम.
सवय पिण्याची, संघ वेश्येचा, बापाने कमवलेलं सगळं धन नासवायला लागला. एक दिवस रात्र झाली, आत्मदेव वाट पाहत होते. रात्री 2च्या सुमारास धुंदुकारी घरी आला. बापाने दरवाजा उघडला, मिठी मारली, कुठं गेला होता बाळ धुंदुकारी? त्याच्या तोंडाचा वास आला दारूचा. एक श्रीमुखात मारली आत्मदेवाने धुंदुकारीच्या, दारू पितो वाला तू, शुद्धीवर होता का तो? त्याने उलटी लात बापाच्या कमरेत घातली, म्हणे थेरड्या मला मारतो. आत्मदेव दणकन खाली पडले आणि त्या साधूचे वाक्य आठवले. साधू मला म्हणाले होते की कशाला पाहिजे मुलगा, पण मीच म्हणलो त्यांना नाही नाही लात घालायला का होईना कामी येईल, देऊन टाका. त्यांनी मला मुलगा दिला, मुलगा दिला. आत्मदेवांना जोऱ्यात वैराग्य आलं. एक दिवस गोकर्ण महाराज घरी आले तर आत्मदेव म्हणजे बाप गोकर्ण समोर रडून आपलं गाऱ्हाणं सांगू लागले, बाळा या घरात राहू तर राहू कसं, सोन्यासारख्या घराला नरक बनवलं तुझ्या भावानं, आणि घर सोडून जाऊ तर जाऊ कसं, एवढं प्रबल वैराग्य माझ्या अंतःकरणात नाही, माझं मार्गदर्शन कर गोपुत्र. तर आत्मदेवांना गोकर्ण महाराजांनी जो उपदेश केला ना तो मोठा अद्भुत आहे. काय म्हणतात गोकर्ण आपल्या बापाला?
की देहेस्ति मांसरुधिरै अभिमतिं त्यजत्वं जाया सुतादिषु सदा ममतां विमुञ्च. पश्यानि सर्वजगदिदं क्षणभङ्गुनिष्ठं वैराग्यरासरसिको भव भक्तिनिष्ठ.
धर्मं भजस्व सततं त्यज लोकधर्मान् सेवस्व साधु पुरुषान् जहि कामतृष्णा.
बाबा, या हाडामासाच्या देहाला आपण मी समजतो ही सगळ्यात मोठी भूल आहे. आणि मोठा सुंदर उपदेश केला आणि आत्मदेव तीर्थयात्रा करण्यासाठी, भ्रमण करण्यासाठी निघून गेले. गोकर्ण महाराज काशीला निघून गेले. आईला मारू लागला, म्हणे दया कर रे, म्हणे तुला माझी दया कशी येईन, तू काय माझ्या पोटचा थोडीच म्हणून दया येईल. एक दिवस या धुंदुकारीनं पण याच्या त्रासाला कंटाळून विहिरीत उडी मारली आणि जीवन संपवलं. आता घरात राहिला एकटाच धुंदुकारी, एकटाच राहिला. म्हणे त्या वेश्यांकडे जायचं म्हणजे किती कुटाणा आहे. अरे आपल्याला कोणाच्या बापाची भीती, आपण त्यांनाच घरी आणू. आणि पाच पाच वेश्यांना घरी आणलं. आता या वेश्यांचं प्रेम माणसावर थोडी असतं, यांचं प्रेम तर पैशावर असतं, पैशावर असतं. आणि पहा, पाच पाच वेश्यांना घरून आणलं. आणि जेव्हा या ठिकाणी त्या वेश्या पैसा मागू लागला तर या ठिकाणी याने राजाच्या घरी चोरी केली आणि द्रव्य त्यांना आणून दिलं. पण त्या वेश्यांनी विचार केला की राजाच्या घरी याने चोरी केली आणि राजाचे सैनिक याच्यासोबत आपल्याला पण नेतील, म्हणून काहीतरी करा. या सगळ्या वेश्यांनी काय केलं, बाटल्याच्या बाटल्या याला दारू पाजली, निजवलं, दोर आणला, गळ्याला फासा मारला. दोघी जणी ओढायला लागल्या, दोघींनी पाय धरले आणि फासा आवळायला सुरुवात केली. वाचवा वाचवा, घेऊन जा घेऊन जा, माझं सगळं धन घेऊन जा, मला जिवंत सोडा. धुंदकारी ओरडायला लागला. जी मेनबाई होती ना ती म्हणे अरे आवाज बंद करा, शेजारी उठतील. जळतं लाकूड होतं, जळतं लाकूड त्याच्या आ करणाऱ्या मुखात कोंबलं, दोर आवळला गेला, तडफड शांत झाली. धुंदुकारी मेला. तिथंच गड्ड खाणलं वाड्यामध्ये आणि त्या वाड्यात त्या गड्ड्यामध्ये पुरून टाकलं या ठिकाणी धुंदुकारीला आणि पैसे घेऊन सगळ्या बायका फरार झाल्या. प्रेतावर कोणत्याही प्रकारे संस्कार झाला नाही म्हणून ते प्रेत पिशाची योनीला प्राप्त झालं. या गावात घरात कधी हसण्याचे, कधी घुंगराचे, कधी खिदळण्याचे आवाज येऊ लागले, वेगवेगळे प्राणी दिसू लागले. भूताचा वाडा म्हणून कोणीही तिकडे जात नव्हतं.
एक दिवस गावकरी मंडळी काशीला गेले, गोकर्णाला सांगितलं सगळं. गोकर्णाने त्याच्या नावाने गयेल जाऊन पिंडदान केलं, आपल्या घरी वापस आला, घर स्वच्छ केलं किती दिवसानं जे पडलेलं होतं ते. आणि रात्री जेव्हा गोकर्ण महाराज झोपले तेव्हा अकराळ विक्राळ रूपात येऊन हे पिशाच दर्शन देऊ लागलं. गोकर्ण महाराज भिलेने उठून बसले, म्हणे कोण आहे? तर प्रेत बोलू लागलं की अहं भ्राता त्वदीयोऽस्मि धुंधुकारिति नामता स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मत्वं नाशिता मया. अरे मला ओळखलं नाही, मी तुझा भाऊ धुंदुकारी. अहो बंधू कृपा सिंधू भ्रातुर्मामा शुमोचय. माझा उद्धार कर, माझा उद्धार कर. म्हणे तुझ्या उद्धारासाठी तर मी गयेला जाऊन श्राद्ध केले.
म्हणे गया श्राद्ध शतेनापि मुक्तिर्नैव भविष्यति.
गयेचे 100 श्राद्ध केले तरी मुक्ती भेटणार नाही, इतके पाप मी केले. म्हणे आता शांत हो, पडून राहा, मी उद्या पाहतो. प्रेत शांत झालं, गोकर्ण महाराज झोपले. तर रात्री भगवान सूर्यनारायणानं दृष्टांत दिला स्वप्नात गोकर्णाला की या जागेमध्ये सप्ताह वाचनम करू, श्रीमद भागवताचा सप्ताह करा. दुसऱ्याच दिवशी गोकर्णानं या ठिकाणी श्रीमद भागवताचा सप्ताह आपल्या वाड्यात ठेवला. सुंदर सजवलंय सगळं. आणि विप्रपुत्र म्हणजे कोण? हे धेनुपुत्र आहेत, धेनुपुत्रच विप्रपुत्र आहेत. म्हणून हे स्वतः सिंहासनावर बसलेले आहेत व्यासपीठावर. जिथं त्याला पुरलं होतं तिथे एक 7 कांड्याचं वेळू उभं केला. पहिल्या दिवशी सुरुवात झाली
की जन्माद्यस्य यतोऽन्वयातितिरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरया. तेजो वारिमृदां यथा विनिमयो
यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं
सत्यं परं धीमहि.
पहिल्या दिवशी पहिलं कांड गळून पडलं, दुसऱ्या दिवशी दुसरं, सातव्या दिवशी सातवं. दिव्य देह प्राप्त झालं त्या पिशाच्याला. स्वर्गातून त्याला विमान आलं न्यायला, नंद सुनंद त्याला बसवलं विमानात. गोकर्ण महाराजाला म्हणे तुम्ही भागवत वाचलं, यांनी ऐकलं म्हणून आम्ही न्यायला आलो. गोकर्ण महाराज म्हणतात यांनी एकट्यानंच नाही ऐकलं, हे पण ऐकत होते ना सगळेजण, हे काय गावकरी मंडळी येऊन बसत होते, यांना पण घेऊन जा ना. यांना घेऊन जा म्हणल्यानंतर मागचे तर मागेच पळाले, पुढचे मागे सरकले. न्या म्हणल्यानंतर कोणाला आवडतं? उद्धार व्हायचा असला तरी जा वाटत नाही, ऐक तरी जा वाटत नाही.
नंद सुनंद म्हणतात, ज्या एकचित्त मनाने आणि शरीराने तुझ्या भावानं भागवत ऐकलं तसं या लोकांनी नाही ऐकलं. हे कधी येत होते, कधी जात होते, आले तर येत होते आणि गेले तर जात होते. यांच्यासाठी एक काम करा, यावर्षी यंदा ऐकणं नाही झालं ना, पुढच्या वर्षी पुन्हा भागवत लावा आणि 7 दिवस भागवत पूर्ण ऐकू असा संकल्प करा. असं सांगून निघून गेले.